रामकृष्ण हरी सगळ्यांना.
युवकांनी वारीत आलं पंधरा दिवस कल्लय मोठं काही त्याचं नुकसान होणार नाही. तो वारीत आला तरी चालते, नाहीतर मग एवढे कापले तेवढे कापले ते दाखवण्यापेक्षा महाराजांच्या नेतृत्वाखाली पोरगं वारकरी होत असेल, पोर पोरगं गळ्यात माळ घालत असेल आणि मुक्या प्राण्यांना खऱ्या अर्थानं जीवनदान मिळत असेल, ती माऊलीची कृपा आहे, ती त्यानं जोपासली तरी चालते.
वा. एकच याच्या संदर्भानं हा, याच्या संदर्भानं फक्त एक मला प्रसंग आठवला. आपल्या दिंडीमध्ये परवा दिवशी सुनील केकान नावाचा एक पोरगा आला होता, मुच्छड, तुम्हाला भेटला तो, भगवानगडाचा शिष्य आहे तो आणि तो सेंट्रलचा पी एस I आणि आज दिवसभर तो माझ्यासोबत होता. सुनील केकान नाव आहे त्याचं आणि आज दिवसभर सोबत होता. त्यानं सोबत I D आणलेला नाही, त्यानं सोबत काहीच आणलेलं नाही. आणि त्याला आज भेटल्याच्या नंतर म्हणलं काय पी एस I, तो मला पी एस I ही ओळख नंतर आहे, पण पी एस I या वर्दीपेक्षा मला वारकरी ही वर्दी सगळ्यात आनंद देणारी आहे. आणि तो एक महिन्याची सेंट्रलची सुट्टी टाकून पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झालेला आहे. आणि सर सुद्धा माळकरी आहेत आणि सरांच्या म्हणजे ही गोष्ट आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे की सर वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत, म्हणून वारकरी संप्रदायातले आमच्यासारखे अनेक सरांचे मित्र सरांसोबत आहेत, मित्र आहेत आणि सरांचं घरच वारकरी आहे आणि सर सुद्धा माळकरी असल्यामुळं ते आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे.
मी वारीमध्ये होतो आणि अविनाश दादा हे माझे चांगले मित्र आहेत, तर त्यांनी काल एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला की सब इन्स्पेक्टर सुसेन हा महिन्याची सुट्टी टाकून आपल्या माऊलींच्या सोहळ्यात आला होता. तर ते माझं एक स्वप्न होतं, त्यामुळे मी आलो होतो. आणि त्यांनी खूप आग्रह केला की बाबा दोन तीन न्यूज चॅनलवाले त्यांच्या ओळखीचे आहेत आणि आपण त्यांना इंटरव्ह्यू देऊ. आणि माझे महाराज पण मंडळी ओळखीचे होते, पण म्हटलं आपल्याला काय व्हायरल व्हायचा उद्देश नाही आणि नको पण व्हायरल. पण एक वारकरी संप्रदाय हा जुन्या लोकांची अशी म्हण होती की वारकरी संप्रदाय हा फक्त अशिक्षित लोकांचा आहे. पण वारकरी आमची शा मी आता आज जिथून व्हिडिओ चालू आहे ते साईडला आपण बघू शकता भगवान बाबांचं मंदिर आहे. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी शास्त्री बाबांच्या पूजनासाठी आणि त्यांच्या दर्शनासाठी आलो होतो. तर आज शास्त्री बाबांची संकल्पना अशी होती की M P S C U P S C करून आपल्या मुलांनी वारकरी संप्रदाय किंवा मग ज्ञानेश्वरीचं अध्ययन करून लोकांपर्यंत ज्ञानेश्वरी थोडीफार पोहोचवली पाहिजे, असा प्रयत्न तरी केला पाहिजे. आणि त्यासाठी नाही पण आपण थोडा एक आवड परमार्थाची पहिल्यापासून असल्यामुळे माझं स्वप्न होतं वारीत जायचं. आणि तुम्ही पाहू शकता की इकडं M P S C U P S सीचं गडावर क्षेत्र आहे आणि स्वाध्याय निकेतन पाहू शकता, तिथं पुस्तक ग्रंथालय आहे. तर वारकरी संप्रदाय तेच सांगायचं की वारकरी संप्रदाय हा कुठल्याही गावंढळ व्यक्ती किंवा असा नाही, तो सगळ्या जाती धर्माचा वारकरी संप्रदाय आहे. तुकाराम महाराजांचं मला आठवतं आहे, आज यावेळी वार वारी चालत असताना अभंगावर खूप चिंतन झालं, त्यामुळं मग ते यातायाती धर्म नाही विष्णुदासा. तर वारकरी संप्रदायात धर्मच पाळला जात नाही, तर जातीवर तिथं तर भाष्य करणं एकदम चुकीचं आहे. त्यामुळं जर धर्मच पाळत नसतील, शेख मोहम्मद असतील किंवा असे भरपूर दुसऱ्या धर्माचे लोक वारकरी संप्रदायाचे पाहिजे, तर वारकरी संप्रदाय आज या महाराष्ट्राला आणि या जगाला वारकरी संप्रदाय आणि संतांच्या व- शिकवणीची खूप गरज आहे. एवढंच बोलून वारकरी संप्रदायातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्रद्धास्थान श्री क्षेत्र भगवानगडावरून सर्वांना रामकृष्ण हरी, जय हिंद. ठीक आहे.